एखाद्याची विठ्ठलावरच्या भक्तीची तीव्रता काय असू शकते याचे एक उदाहरण सांगते. जातीने कुंभार असणारे ते एकदा भांडी बनवण्यासाठी माती मळत असताना विठ्ठलाच्या भक्तीत इतके तल्लीन झाले की त्यांना आपल्या लहान मुलाचा मातीत दबून मृत्यू झाल्याचंही कळलं नाही. या घटनेनंतर विठ्ठलाने त्यांची ही भक्ती पाहून त्यांच्या मुलाला परत जिवंत केलं अशी आख्यायिका त्यांच्याबद्दल सांगितली जाते. ते महाराष्ट्रातील थोर संत कोण होते? पाहूया संत परंपरेचा वारसा सांगणारा संतांच्या भेटीला या सिरीजचा भाग बारावा आणि आज आपण बोलतोय संत गोरोबा यांच्याविषयी. संत गोरोबा हे वारकरी संप्रदायातील एक महत्त्वाचे संत कवी, गोरा कुंभार असंही त्यांना म्हणतात. त्यांचा जन्म महाराष्ट्रातील धाराशिव जिल्ह्यातील तेर या गावात झाला. जातीने कुंभार असल्याने मातीची भांडी बनवणे हाच त्यांचा पारंपरिक व्यवसाय होता. ते संत नामदेवांपेक्षा वयाने मोठे असल्याने नामदेव त्यांना गोरोबा काका असं आदराने म्हणत. त्यांच्या ज्ञानामुळे आणि अनुभवामुळे त्यांना सर्व संत मंडळींमध्ये एक आदरणीय स्थान होतं. संत ज्ञानदेव, नामदेव, सोपानदेव, निवृत्तीनाथ, मुक्ताबाई, चोखामेळा यांसारख्या अनेक संतांनी तेर येथे त्यांची भेट घेतली होती अशी नोंद आहे. या सर्व संतांच्या मेळ्यात गोरोबा काकांनी कोण संत कोण असंत हे ठरवण्यासाठी एक लाकडी पट्टीने प्रत्येकाच्या डोक्यावर मारून त्यांची परीक्षा घेतली होती अशी आख्यायिकाही वारकरी संप्रदायात प्रचलित आहे. या घटनेमुळे त्यांची निष्पक्षता आणि आध्यात्मिक उंची दिसून येते. गोरोबा काका हे त्यांच्या कर्मनिष्ठ भक्तीसाठी ओळखले जातात. ते आपल्या कुंभार कामात पूर्णपणे लीन असतानाही त्यांची भक्ती अखंड सुरू राहिली. त्यांनी रचलेले अभंग आजही उपलब्ध आहेत. या अभंगांमधून त्यांची विठ्ठलावरची श्रद्धा, त्यांची भक्तीची सहजता आणि कर्म करतानाही परमार्थाची जाणीव कशी ठेवावी याचा संदेश मिळतो. तेर इथेच त्यांनी समाधी घेतली. संत गोरोबा काकांनी त्यांच्या साध्या आणि कर्मयोगी जीवनातून भक्तीचा एक आदर्श घालून दिला.